दहा जानेवारी दोन हजार सव्वीस दैनिक चालू घडामोडी M P S C जागरणद्वारे आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच पृथ्वी परिवलन दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? ए सहा जानेवारी, बी आठ जानेवारी, सी सात जानेवारी, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी आठ जानेवारी. स्पष्टीकरण. पृथ्वीचा परिवलन दिवस प्रत्येक वर्षी आठ जानेवारीला जगभर साजरा केला जातो, ज्याचा उद्देश पृथ्वीच्या परिवलन गतीचे सखोल महत्त्व अधोरेखित करणे हा आहे. तसेच फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ लिओन फुको यांच्या ऐतिहासिक अठराशे एक्कावन्नच्या पेंदुलम प्रयोगाचे स्मरण करणे हा याचा मुख्य हेतू आहे, ज्याने पहिल्यांदा सार्वजनिक स्वरूपात पृथ्वीच्या घूर्णनाचा निर्णायक पुरावा सादर केला होता. आठ जानेवारी दोन हजार सव्वीसला हा दिवस त्या क्रांतिकारी वैज्ञानिक प्रदर्शनाच्या एकशे पंचाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त साजरा करण्यात आला. हा उत्सव भौतिकशास्त्रातील एका महान यशाचा उत्सव आहे, जो अवकाशातील पृथ्वीच्या गतीबाबत मानवी समजाच्या निरंतर विकासाला देखील दर्शवतो. जानेवारी दोन हजार सव्वीसचे महत्त्वाचे दिवस. एक जानेवारी वैश्विक परिवार दिवस. दोन जानेवारी विश्व अंतर्मुखी दिवस. तीन जानेवारी आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिवस. चार जानेवारी विश्व ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी राष्ट्रीय सिद्ध दिवस आणि विश्व युद्ध अनाथ दिवस. प्रश्न दोन. अलीकडेच H S B C private बँकेने कोणाला सीईओ म्हणून नियुक्त केले आहे? A Brendan Nelson, B Henrik Brown, C Ida Liu, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी इडा लियू. स्पष्टीकरण. H S B C private बँकेने जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये इडा लियू यांना आपले नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ नियुक्त म्हणून केले. ही नियुक्ती जागतिक बँकिंग आणि वेल्थ मॅनेजमेंट क्षेत्रात एक महत्त्वाचा विकास दर्शवते. महत्त्वाच्या नियुक्त्यांची यादी. जस्टिस ए मुहम्मद मुस्ताक यांना सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश नियुक्त करण्यात आले आहे. बेंगळुरू स्थित केंद्रीय रेशीम मंडळात संचालक वित्त पदावर पी एस गिरीशा यांना नियुक्त करण्यात आले आहे. जी आय कौन्सिलने हेल्थ इन्शुरन्स इकोसिस्टमसाठी एस प्रकाश यांना सीईओ नियुक्त केले आहे. न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून जोहरान ममदानी यांनी शपथ घेतली आहे. भारतीय वायुसेनेच्या व्हाईस चीफ ऑफ एअर स्टाफचे पद एअर मार्शल नागेश कपूर यांनी सांभाळले आहे. हुंडई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांना आपले एमडी आणि सीईओ नियुक्त केले आहे.
आर के अग्रवाल यांना एफ सी आयचे प्रमुख बनवण्यात आले आहे. राकेश अग्रवाल यांना एन I A प्रमुखपदाचा अतिरिक्त कार्यभार मिळाला आहे. प्रश्न तीन. अलीकडेच कोणता देश जगातील पहिला बायोबिटुमेन उत्पादक देश बनेल? ए चीन, बी भारत, सी जपान, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी आपला देश भारत. स्पष्टीकरण. भारताने एक ऐतिहासिक जागतिक यश मिळवले आहे, जेव्हा तो रस्ते बांधणीसाठी बायोबिटुमेनचे व्यावसायिक उत्पादन करणारा जगातील पहिला देश बनला आहे. हे क्रांतिकारी यश शाश्वत पायाभूत सुविधा विकासात एक महत्त्वाचे पाऊल दर्शवते आणि भारताच्या स्वच्छ तसेच पर्यावरणीय दृष्टीने जबाबदार महामार्गांच्या दृष्टिकोनाच्या दिशेने एक परिवर्तनीय पाऊल आहे. या यशाची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नवी दिल्लीत आयोजित सी एस I R तंत्रज्ञान हस्तांतरण सोहळ्यात केली. भारताशी संबंधित इतर महत्त्वाचे तथ्य. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारत पंच्याऐंशीव्या स्थानावर राहिला आहे, ज्यामध्ये सिंगापूर पहिल्या क्रमांकावर आहे. भारताचा साक्षरता दर वाढून ऐंशी पूर्णांक नऊ टक्के झाला आहे. भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या शहाण्णव झाली आहे, ज्यामध्ये गोकुल जलाशय, उदयपूर तलाव, बोगाबील तलाव, कोपरा जलाशय आणि सिलिसेढ तलाव यांचा समावेश आहे. अठरावी ब्रिक्स शिखर परिषद भारतात प्रस्तावित आहे. जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारत एकशे एक्कावन्नाव्या स्थानावर राहिला आहे, तर नॉर्वे हा पहिल्या क्रमांकावर आहे. भारत रेअर अर्थ रिझर्व्हच्या बाबतीत तिसऱ्या स्थानावर राहिला आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारत ए I impact समिटचे यजमानपद भूषवेल. दोन हजार पंचवीस मध्ये भारताच्या वाघांची लोकसंख्या आठ टक्क्यांनी वाढली आहे. दोन हजार सव्वीस साठी किंबर्ली प्रोसेसचा अध्यक्ष म्हणून भारताची नियुक्ती करण्यात आली आहे. भारताने बंगालच्या उपसागरात अणुशक्ती सक्षम के चार पाणबुडी प्रक्षेपित बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची गुप्त चाचणी केली. डब्ल्यू एच ओने भारतात निर्मित एका नवीन कमी किमतीच्या ओरल कॉलरा लसीला मंजुरी दिली आहे. भारत अँटी डोपिंग विरोधी नियमांच्या उल्लंघनात जगात अव्वल देश ठरला आहे. प्रश्न चार. अलीकडेच कुठे एका नवीन रीड स्नेक प्रजातीचा शोध लागला आहे? ए आसाम, बी मणिपूर, सी मिझोराम, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर सी मिझोराम. स्पष्टीकरण. मिझोरामच्या शास्त्रज्ञांच्या एका टीमने रशिया, जर्मनी आणि व्हिएतनामच्या संशोधकांच्या सहकार्याने राज्यात रीड स्नेकच्या नवीन प्रजातीची ओळख पटवली आहे.
या शोधामुळे बऱ्याच काळापासून चालत आलेल्या वर्गीकरण संबंधी चुका दुरुस्त झाल्या आहेत आणि भारताच्या सरपटणाऱ्या प्राण्यांच्या जीवजंतूंमध्ये एका पूर्वी अज्ञात असलेल्या प्रजातीचा समावेश झाला आहे. मिझोराम राज्य माहिती. राजधानी ऐझॉल. मुख्यमंत्री लालदुहोमा. राज्यपाल जनरल व्ही के सिंग. मिझोराम चालू घडामोडी. पीएम मोदींनी मिझोराममध्ये बैराबी सैरांग नवीन रेल्वे लाईनचे उद्घाटन केले. मिझोरामच्या विधानसभेने भिक्षावृत्तीवर प्रतिबंध लावणारे विधेयक पारित केले. एएसआयने मिझोरामच्या लुंगफुन रोपुईला राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक घोषित केले. मिझोरम उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत शंभर टक्के साक्षर घोषित करण्यात आले. ऐझॉल रेल्वे नेटवर्कशी जोडली जाणारी ईशान्येकडील राज्यांची चौथी राजधानी बनली. मिझोरामच्या लेंगपुई विमानतळाच्या सुरक्षेची जबाबदारी सीआयएसएफने सांभाळली. भारताच्या मिझोराममधून सिंगापूरला एन्थुरियम फुलांची पहिली निर्यात झाली. ईशान्य भारतातील मिझोराममध्ये चापचर कुट हा सण साजरा करण्यात आला. प्रश्न पाच. अलीकडेच कोणत्या राज्यात मुरीगंगा नदीवर गंगासागर सेतूची पायाभरणी करण्यात आली आहे? A Kerala, B Karnataka, C Andhra Pradesh, D Paschim Bengal. योग्य उत्तर डी पश्चिम बंगाल. स्पष्टीकरण. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी मुरीगंगा नदीवर बनणाऱ्या सुमारे पाच किलोमीटर लांब पुलाची पायाभरणी केली. हा पूल सागर बेटाला जोडेल, जिथे प्रतिवर्ष गंगासागर मेळा आयोजित केला जातो. पश्चिम बंगाल राज्य माहिती. राजधानी कोलकाता. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी. राज्यपाल सी व्ही आनंदा बोस. येथे लोकसभा बेचाळीस जागा आणि राज्यसभा सोळा जागा आहेत. तसेच येथील महत्त्वाचे उत्पादन नोलेन गुरेर संदेश, सुंदरबन मध, काला नुनिया तांदूळ आणि कादियाल साड्या हे आहेत. पश्चिम बंगाल चालू घडामोडी. पश्चिम बंगाल सरकारने आपली फ्लॅगशिप शंभर दिवसीय रोजगार योजना कर्मश्रीचे नाव बदलून महात्माश्री केले आहे. लिओनेल मेसीचा सत्तर फूट उंच लोखंडी पुतळा कोलकाता येथे अनावरण करण्यात आला. निवृत्त न्यायमूर्ती रवींद्रनाथ सामंत यांना पश्चिम बंगालचे नवीन लोकायुक्त नियुक्त करण्यात आले आहे. क्रिकेटपटू रिचा घोष पश्चिम बंगाल पोलिसांची डीएसपी बनली. भारतीय नौदलात पाणबुडी विरोधी युद्धनौका आंद्रोत कोलकाता येथे सामील झाली. प्रश्न सहा. अलीकडेच भारताची पहिली हायड्रोजन संचालित ट्रेन कोणत्या राज्यात धावणार आहे? A Odisha, B Haryana, C Rajasthan, D यांपैकी नाही. योग्य उत्तर बी हरियाणा. स्पष्टीकरण. उत्तरी रेल्वे अंतर्गत जिंद सोनीपत दरम्यान हायड्रोजनयुक्त पायलट ट्रेनचे संचालन सुरू होईल.
हा प्रकल्प अंतिम टप्प्यात असून ट्रेन सेटचे निर्माण पूर्ण झाले आहे. हरियाणा राज्य माहिती. राजधानी चंदीगड. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी. राज्यपाल प्रोफेसर असीम कुमार घोष. येथे लोकसभा दहा जागा, राज्यसभा पाच जागा आणि विधानसभा नव्वद जागा आहेत. हरियाणा चालू घडामोडी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंबाला एअरबेसवरून राफेल जेटमध्ये उड्डाण केले. गृहमंत्री अमित शहा यांनी मानेसरमध्ये एन एस जीच्या विशेष अभियान प्रशिक्षण केंद्राची पायाभरणी केली. भारताचे पहिले क्यू आर आधारित ट्रॅफिक चलान पेमेंट किओस्क गुरुग्राममध्ये स्थापित करण्यात आले. नितीन गडकरी यांनी सोनीपतमध्ये भारताच्या पहिल्या इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग स्टेशनचे उद्घाटन केले. हरियाणा सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजनेला मंजुरी दिली. हरियाणाने चौथी सब ज्युनियर अंडर फिफ्टी राष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियनशिप जिंकली. प्रोफेसर असीम कुमार घोष यांना हरियाणाचे नवीन राज्यपाल घोषित करण्यात आले आहे. हरियाणात आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी बनेल. प्रश्न सात. अलीकडेच संयुक्त राष्ट्राने कोणते वर्ष गवत कुरणे आणि पशुपालकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केले आहे? ए दोन हजार सत्तावीस, बी दोन हजार अठ्ठावीस, सी दोन हजार सव्वीस, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर सी दोन हजार सव्वीस. स्पष्टीकरण. संयुक्त राष्ट्राने एफ ए ओ म्हणजेच खाद्य आणि कृषी संघटनेच्या नेतृत्वाखाली दोन हजार सव्वीसावा रेंजलँड आणि पशुपालकांसाठी आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केले आहे. दोन हजार सव्वीसचे अन्य थीम आहेत आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष आणि सतत विकासासाठी स्वयंसेवकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष. प्रश्न आठ. अलीकडेच कुठे खुदाईमध्ये प्राचीन भारताच्या कुषाण काळातील नाणी मिळाली आहेत? A Nepal, B Sri Lanka, C Pakistan, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी पाकिस्तान. स्पष्टीकरण. पाकिस्तानमध्ये पुरातत्वविदांनी रावळपिंडी स्थित तक्षशिलेजवळ वीरटीला क्षेत्रातून सुमारे दोन हजार वर्ष जुनी कुषाण साम्राज्याची नाणी आणि लॅपिस लाजुली म्हणजेच निलमणीचे तुकडे शोधले आहेत. ही नाणी कुषाण सम्राट वासुदेव यांच्या काळातील आहेत, ज्यांना कुषाणांच्या अंतिम महान शासकांमध्ये मोजले जाते. हा शोध या इसवी सनाच्या सुरुवातीच्या शतकांमधील या क्षेत्रातील प्राचीन व्यापार संपर्क, धार्मिक बहुलता आणि ऐतिहासिक महत्त्व उजागर करतो. पाकिस्तान देश माहिती. राजधानी इस्लामाबाद. चलन पाकिस्तानी रुपया. पंतप्रधान शाहबाज शरीफ. राष्ट्रपती आसिफ अली झरदारी. पाकिस्तान चालू घडामोडी. फील्ड मार्शल असीम मुनीर यांना पाकिस्तानचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स फोर्सेस नियुक्त करण्यात आले आहे. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार पाकिस्तानात एच I V संक्रमण सर्वात वेगाने वाढले.
अमेरिकेने पाकिस्तानला नवनिर्मित उन्नत मध्यम अंतराच्या हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा पुरवठा करण्यास नकार दिला. पाकिस्तानने सौदी अरेबियासोबत परस्पर संरक्षण करार केला. वर्ष दोन हजार सत्तावीस मध्ये एससीओ शिखर परिषदेची मेजबानी पाकिस्तान करेल. पाकिस्तानने चीनसारखी रॉकेट फोर्स बनवण्याची घोषणा केली. प्रश्न नऊ. अलीकडेच India International Conference on Democracy and Election Management I I C D E M दोन हजार सव्वीसचे आयोजन कुठे होईल? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी कोलकाता, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर बी नवी दिल्ली. स्पष्टीकरण. भारताचा निवडणूक आयोग एकवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत भारत मंडपम, नवी दिल्ली येथे प्रथम India International Conference on Democracy and Election Management दोन हजार सव्वीस आयोजित करेल. हा तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय कार्यक्रम भारताला वैश्विक स्तरावर लोकशाही शासन आणि निवडणूक व्यवस्थापनावर संवाद तसेच सहकार्याचे केंद्र बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. प्रश्न दहा. अलीकडेच कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी मूल्य आधारित शिक्षणासाठी संस्कार शालाचा शुभारंभ केला आहे? ए आसाम, बी ओडिशा, सी मध्य प्रदेश, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर ए आसाम. स्पष्टीकरण. आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी गुवाहाटीमध्ये मुलांसाठी मूल्य आधारित शिक्षण कार्यक्रम संस्कार शालाचे उद्घाटन केले. या उपक्रमाचा उद्देश आधुनिक तंत्रज्ञान प्रधान समाजात औपचारिक शिक्षासोबतच मुलांमध्ये नैतिक शिक्षा, भारतीय सांस्कृतिक मूल्य आणि सामाजिक उत्तरदायित्व वाढवणे हा आहे. आसाम महत्त्वपूर्ण तथ्य. पूर्वेचा ॲमेझॉन असे येथील देहिंग पटकाई राष्ट्रीय उद्यानाला म्हटले जाते. आसामच्या चराईदेव जिल्ह्यात स्थित अहोम राजवंशाची दफन प्रणाली मैदान आहे. दोन डिसेंबर असोम दिवस म्हणून साजरा केला जातो. आसाम राज्य माहिती. राजधानी दिसपूर. मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा. राज्यपाल लक्ष्मण आचार्य. तसेच येथे लोकसभा चौदा जागा, राज्यसभा सात जागा आणि विधानसभा एकशे सव्वीस जागा आहेत. आसाम चालू घडामोडी. आसामने शून्य गेंडा शिकार साध्य केली आहे. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये सहा गंभीर रूपाने लुप्तप्राय गिद्धांना आसाममध्ये सोडेल. आसामच्या नुमालीगड रिफायनरी लिमिटेडला सत्तावीसावा नवरत्न स्टेटस मिळाला. इयत्ता दहाच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्ड परीक्षेच्या तयारीत मदत करण्यासाठी आसाममध्ये प्रेरणा योजना सुरू करण्यात आली.
आसाम मंत्रिमंडळाने बहुविवाहवर प्रतिबंध लावण्यासाठी विधेयक मंजूर केले. आसामच्या बोडो लोकांच्या बाथौ धर्माला वेगळा जनगणना कोड मिळाला. कटी बिहू उत्सव आसाममध्ये साजरा करण्यात आला. प्रश्न अकरा. अलीकडेच कोणी प्रादेशिक एआय प्रभाव परिषदेची मेजबानी केली आहे? A Gujarat, B Maharashtra, C Rajasthan, D यांपैकी नाही. योग्य उत्तर सी राजस्थान. स्पष्टीकरण. राजस्थान प्रादेशिक एआय प्रभाव परिषद मंगळवार सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरील नेतृत्व, नीतिनिर्माता, उद्योगपती, स्टार्टअप्स आणि शिक्षाविदांना एका मंचावर आणले गेले, जेणेकरून शासन बुनियादी ढाचा, नवाचार आणि कार्यबल विकासामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआयच्या परिवर्तनीय भूमिकेवर विचार विनिमय करता येईल. ही परिषद पंधरा ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आयोजित होणाऱ्या इंडिया एआय प्रभाव परिषदेची पूर्वतयारी आहे. राजस्थान राज्य माहिती. राजधानी जयपूर. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा. राज्यपाल हरिभाऊ किसनराव बागडे. येथे लोकसभा पंचवीस जागा, राज्यसभा दहा जागा आणि विधानसभा दोनशे जागा आहेत. राजस्थान चालू घडामोडी. राजस्थानने चिकित्सा शिक्षणासाठी ई स्वास्थ्य संवाद लॉन्च केले. राजस्थानच्या सिलिसेढ तलावाला भारताची शहाण्णववी रामसर साईट म्हणून नामित करण्यात आले आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी जैसलमेरमध्ये शौर्य वनचे उद्घाटन केले. पाचवे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स राजस्थानमध्ये आयोजित केले जातील. वाळवंटी मृदा निर्माण तंत्राचा उपयोग करून राजस्थानमध्ये पहिल्यांदा गव्हाची शेती करण्यात आली. राजस्थानच्या पहिल्या नमो बायोडायव्हर्सिटी पार्कचे उद्घाटन अलवरमध्ये करण्यात आले. सुप्रीम कोर्टाने एस्बेस्टस उत्पादनासाठी राजस्थानची व्हॅट सूट रद्द केली. राजस्थानच्या विधानसभेत धर्मांतर विरोधी विधेयक दोन हजार पंचवीस पारित झाले. प्रश्न बारा. अलीकडेच कोणत्या बँकेने Zero Forex Diamond Reserve Credit Card launch केले आहे? A H D F C Bank, B I D F C First Bank, C Axis Bank, D यांपैकी नाही. योग्य उत्तर B I D F C First Bank. स्पष्टीकरण. I D F C First बँकेने जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये आपले premium credit card Zero Forex Diamond Reserve Credit Card launch करण्याची घोषणा केली. हे कार्ड विशेष रूपात आंतरराष्ट्रीय प्रवासी आणि प्रीमियम लाईफस्टाईल खर्च करणाऱ्या ग्राहकांसाठी डिझाईन केले आहे.
याची सर्वात मोठी खासियत ही आहे की यात विदेशी मुद्रा म्हणजेच फॉरेक्सवर कोणताही मार्कअप शुल्क घेतला जात नाही. सोबतच यात्रा विमा आणि रिवॉर्डशी संबंधित अनेक आकर्षक लाभ मिळतात. बँकेशी संबंधित चालू घडामोडी. गुगल पेने ॲक्सिस बँकेसोबत भागीदारीत आपले पहिले क्रेडिट कार्ड लॉन्च केले. I D F C first बँकेने गिफ्ट सिटीमध्ये अनिवासी लोकांसाठी वैश्विक बचत योजना सुरू केली. एस बी आयचे प्रबंध संचालक अश्विनी कुमार तिवारी यांचा कार्यकाळ दोन वर्ष वाढवण्यात आला आहे. डी बी एसला द बँकरद्वारे वर्ष दोन हजार पंचवीसचा ग्लोबल बँक ऑफ the इयरने नामित करण्यात आले. बँक ऑफ बडोदाने दोन हजार पंचवीसमध्ये भारताची सर्वश्रेष्ठ बँक पुरस्कार जिंकला. आर बी आयने फिनो पेमेंट्स बँकेला स्मॉल फायनान्स बँकेत बदलण्यासाठी सैद्धांतिक मंजुरी दिली. एस बी आयचा मार्केट कॅप शंभर अब्ज डॉलरच्या पार पोहोचला. आता मागील व्हिडिओमधील प्रश्न. नुकतेच कोणाला नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? ए अनिता देसाई, बी नंदिनी चक्रवर्ती, सी उर्मिला सत्यनारायणन, डी यांपैकी नाही. योग्य उत्तर सी उर्मिला सत्यनारायणन. आता पाहू अत्यंत महत्त्वाचे उजळणी प्रश्न. जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश भारत बनला आहे. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा पहिला देश डेन्मार्क बनला. भारताचे पहिले वन विद्यापीठ गोरखपूरमध्ये स्थापित होईल. इफ्को साहित्य सन्मान दोन हजार पंचवीस मैत्रेयी पुष्पा यांना प्रदान करण्यात आला. साऊथ पोलपर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन बनली आहे. हुंडई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांना आपले एमडी आणि सीईओ नियुक्त केले. कर्नाटकने महाराष्ट्राला हरवून चव्वेचाळीसावी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. प्रधानमंत्री मोदींनी लखनौमध्ये राष्ट्र प्रेरणा स्थळाचे उद्घाटन केले. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने मात्र दोन सेकंदात शून्य ते सातशे किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. इस्रायलचा दोन हजार सव्वीसचा शांती पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळेल. सदानंद दाते महाराष्ट्राचे नवीन डीजीपी बनले आहेत. भारत जपानला मागे सोडून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. भारत आणि न्यूझीलंडने मुक्त व्यापार करारावर सहमती दर्शवली आहे. शोर्ड मारिन यांना भारतीय महिला हॉकी टीमचा कोच नियुक्त करण्यात आले आहे. जर्मनीने अधिकृतपणे वर्ष दोन हजार सव्वीससाठी जी सेवनची अध्यक्षता इटलीला सोपवली. I I T पटनाने रिसर्चला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला.
गुजरात तेहतीस वर्षानंतर पुन्हा टायगर स्टेट घोषित झाला. पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नंदिनी चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कशावती गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न. अलीकडेच उत्तर प्रदेशमध्ये कुठे दृष्टीहीन लोकांसाठी पहिली ब्रेल लायब्ररी उघडण्यात आली आहे? A Agra, B Lucknow, C Varanasi, D यांपैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.